नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेचा पैसा थांबला आहे का? KYC मुळे तुमचं नाव अडकलेलं आहे का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण सरकारने KYC बाबत मोठी अपडेट दिली आहे. बघूया काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतील अनेक भगिनींची KYC चुकीची झालेली होती किंवा अजून पूर्ण झालेली नव्हती. अशा सर्व लाभार्थी भगिनींसाठी आता KYC करण्याची पुन्हा एक संधी देण्यात आली आहे. जर तुमचं नाव योजनेत आहे पण पैसे खात्यात जमा झालेले नाहीत, तर याचं मुख्य कारण म्हणजे KYC अपूर्ण असू शकते. महत्त्वाचं जाणून घ्या, ज्या भगिनींच्या खात्यात नियमित पैसे जमा होत आहेत त्यांना KYC करण्याची अजिबात गरज नाही. फक्त ज्या भगिनींची KYC चुकीची आहे किंवा अजून झालेली पण नाही, त्यांनीच ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आवश्यक लागणारे कागदपत्र लक्षात ठेवा. KYC करण्यासाठी कागदपत्रे लागणारे लाभार्थी भगिनीचा आधार कार्ड, पतीचा आधार कार्ड, आधार लिंक असलेला मोबाईल नंबर ही कागदपत्रे सोबत असणे गरजेचं आहे. तुमच्या जवळच्या सी एस सी किंवा अधिकृत सेवा केंद्रावर जाऊन KYC पूर्ण करून घ्या आणि खबरदारी ठेवा, कोणालाही O T P, Aadhaar number किंवा बँक तपशील फोनवर देऊ नका. फसवणूक करणाऱ्यापासून सावधान राहा. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व गरजू लाडक्या भगिनींपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.